कस जवळ येऊन खोट खोट सांगून भलतच सुचवलं. कस जवळ येऊन खोट खोट सांगून भलतच सुचवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. राधेला फसवलं कानानं राधेला फसवलं. कस जवळ येऊन खोट खोट सांगून भलतच सुचवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. राधेला म्हणाला पुढे चल थोडी, मागून काढली हळूच खोडी. गोड बोलून बोलून हात धरून धरून, गोड बोलून बोलून हात धरून धरून तिला झाडावर बसवलं. झाडावर बसवलं कानानं राधेला फसवलं. झाडावर बसवलं कानानं राधेला फसवलं. कस जवळ येऊन खोट खोट सांगून भलतच सुचवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. राधेची झाली अशीच दैना, तिला खाली काही उतरता येईना. खाली पाहत पाहत आली भीत भीत, खाली पाहत पाहत आली भीत भीत, तिचं मन हे विसावलं. मन हे विसावलं कानानं राधेला फसवलं. मन हे विसावलं कानानं राधेला फसवलं. कस जवळ येऊन खोट खोट सांगून भलतच सुचवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. भलतच सुचवलं कानानं राधेला फसवलं. जीवाची सारी कसरत होती, कानाची मस्ती सोसावी किती. कोणी नाही म्हणा लाज नाही काना, कोणी नाही म्हणा लाज नाही काना, त्याने किती दारू सवलं. किती दारू सवलं कानानं राधेला फसवलं. किती दारू सवलं कानानं राधेला फसवलं. कसा जवळ येऊन खोट खोट सांगून भलताच सुचवलं. भलताच सुचवलं कानानं राधेला फसवलं. भलताच सुचवलं कानानं राधेला फसवलं. चोरून खातो कधी हालोनी येईना माझ्या कस हे ध्यानी. अशी दीपक माल कृष्णाची धमाल साऱ्या विश्वाला हसवल, साऱ्या विश्वाला हसवल, कान्हान राधेला फसवल. विश्वाला हसवल, कान्हान राधेला फसवल. कस जवळ येऊन खोट खोट सांगून भलताच सुचवल, भलताच सुचवल, कान्हान राधेला फसवल. भलताच सुचवल, कान्हान राधेला फसवल. राधेला फसवल, कान्हान राधेला फसवल. राधेला फसवल, कान्हान राधेला फसवल.